तर हा व्हिडिओ आहे एप्रिल 25चा, म्हणजे जवळजवळ भरपूर दिवस झाले हा व्हिडिओ शूट करून. तर आज एडिट करते. तर थोडंसं बिझी होते, त्यामुळे व्हिडिओ जास्त कंटिन्यू येत नाही, त्याबद्दल सॉरी. आहे विट्यातला मेन शिवाजी चौक. तर या आधीच पण भरपूर वेळा मी शेअर केले, जर नवीन असतील त्यांनी त्यांच्यासाठी परत एकदा सांगते. तर चला तर आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया.
हॅलो, नमस्ते. Mrs fouji worldच्या आणखीन एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आम्ही आधी आमचा अजिबात गप बसत नाही, तर आज सकाळी सकाळी ब्लॉगला सुरुवात करतोय आणि आम्ही आहे विट्यात. आम्ही कुठे चाललोय ते तुम्हाला लवकरच कळेल, त्यामुळे मग आता ह्या ब्लॉगला कंटिन्यू राहा. आणि आधीची मस्ती बघा, आधीला सांगितलं तिथं हात नको लावू, जे करू नको म्हणतो ते आधी करतो आमचं, है ना आधी? हां, आगाव आहे ना आधी?
चालू. चालू.
चालू काय चालू? आता नाही होत चालू बाळा, ती गाडी बंद आहे ना. आणि फौजी गेलेत नाश्ता घेऊन, कारण माझे दीर ॲडमिट आहेत. आम्ही आलेल्या दिवसापासून, त्यामुळे ब्लॉग येत नाही, त्याबद्दल सॉरी. तर वेळच मिळत नाही. जसं जसं माझ्या आधीचे ब्लॉग आहेत अजमेरमधले शूट केलेले, येतानाचे पॅकिंगचे वगैरे, ते मी हळूहळू जसा टाईम भेटेल तसं मी रात्रीचे एडिट करते. कोण नसतं तेव्हा व्हॉइस ओव्हर देते. मग तर कालचा तर ब्लॉग ना मी परवा दिवशी रात्री 12 वाजता एडिट केला, व्हॉइस दिला 11-12 वाजता. आणि तेव्हा हॉस्पिटलमध्ये गेले होते सगळे म्हणजे दिराला बघण्यासाठी, त्यामुळे मग तेव्हा मी व्हॉइस दिला. कारण कधी पण आमच्या घरात ना शांतता अजिबात नसते, मला व्हॉइस ओव्हर देताच येत नाही. एडिटिंग करून ठेवले 2 ब्लॉग मी, एडिट काय जसं वेळ मिळेल तसं मी रात्री करत असते, पण व्हॉइस देता येत नाही. TV वगैरे चालू असते आणि पोरांचा दंगा असतो, नंदेच्या 2 मुली, माझे 2, त्यामुळे सगळ्यात दंगा धुडकूस आणि सगळ्यात जास्त दंगा असतो ह्या बाळाचा आमचा. चला तर मग आता आम्ही चाललोय, तर सांगणार नव्हते पण चला सांगूया, रेवण सिद्धाला चाललोय. आणि ही कालची आराध्याने काढलेली मेहंदी, किती छान मेहंदी काढली आहे बघा, मस्त काढली. आत्ता 6वीत आहे ती, खूप छान. आणि तिला मेहंदी रांगोळीची खूप आवड आहे, खूप क्रिएटिव्ह आहे पोरगी, ड्रॉइंग पण भारी काढते. तर ब्लॉग कंटिन्यू करूया आपण. आता रेवण सिद्धाला चाललोय आम्ही आणि रेवण सिद्धाला खडी पण घालायची आहे. तिथे बोलायचं नसतं आणि थांबायचं नसतं, इकडे इकडे बघायचं नसतं. त्यामुळे मग आता व्लॉग बघूया मंदिरमधलं थोडंसं, जसं मला जमेल तसं मी तुम्हाला शूट करून दाखवते आणि सांगतेच. आणि रेवण सिद्धाचा असा पण डिटेल व्लॉग मागच्या वेळी सुट्टीला आलतो त्यावेळेस 2-3 पार्टमध्ये मी केलाच होता. त्यामुळे चला आता या वेळेचा व्लॉग बघूया कसं होतंय ते.
मम्मा.
काय आलं?
पप्पा.
पप्पा आलं नाही का आलं अजून पप्पा?
तर आता आम्ही पोहोचलो आहे रेवणसिद्धाच्या तिथे आणि बघू शकता लाईन जवळजवळ अर्धा एक किलोमीटरपर्यंत गाड्या होत्या, दोन्ही साईडला गाड्या पार्किंग होत्या, त्यामुळं गर्दी तुम्ही इमॅजिन करू शकता. आणि सकाळी चैत्र महिन्यामध्ये खडी घातली जाते. तर खडी म्हणजे काय हे याबद्दलचा एक डिटेल मी व्हिडिओ करेन पुढच्या वेळी, कारण आत्ता शक्य नाही एवढी गर्दी आणि आम्हाला वेळ झाला आहे, त्यामुळे मग व्हिडिओ करता येणार नाहीत.
दिसतंय का?
तर चला आता आम्ही मंदिरमध्ये जाऊन आलेलो आहे. एकच खडी घातली कारण आधी होता सोबत, त्यामुळे.
संपवलंच नाही मी.
आणि चला आता हा व्हिडिओ कंटिन्यू करूया.
दर्शन घेऊन झालं, खडे घातले, आता निघाले रिटर्न. मोबाईल गाडीतच ठेवून गेलो होते दोघांचा, त्यामुळे शूट करण्याचा प्रश्नच येत नाही.
मामी आता जर खडी घातली असती तर
चला आता निघाले ना आथाला, दमलो.
कर परत डाग पडायच्या आधी.
तर आता आम्ही बसलोय गाडीत आणि ही सगळी गायब झाली ती कुठं. तर ना हॉस्पिटलमध्ये गेलेत परत एकदा, कारण आज डिस्चार्ज मिळणार आहे. त्यामुळे मग म्हणले की प्रोसेस जर जास्त वेळ लागणार नसेल तर मग सोबतच घेऊन जा, मग नंतर कसं होईल जायचं माघारी परत यायचं, त्यापेक्षा म्हणलं की लागलंच घेऊन जाऊयात जर मिळाला तर. तर प्रोसेस करायला गेलेत आता भेटायला डॉक्टरांना. आणि आधीची मस्त बघ. आधी काय खाल्लंस तू? आधी तू काय खाल्लंस? खजूर नाही, करवंद. म्हण. करवंद असं करतोय नुसता, बसतच नाही गपचूप. करवंद. चला आता आम्ही घरी जातो. आज मसाल्याची तयारी करायची आहे, जी आपली घरगुती चटणी असते त्याची. तर चला आता स्वयंपाक तर काय चपाती वगैरे बनवून आले, फक्त भाजी बनवायची.
तर घरी आल्यानंतर भरपूर काम होतं, त्यामुळे मग व्हिडिओ काही कंटिन्यू करायला मिळाला नाही. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडत असेल प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye, take care.